छत्रपती संभाजीनगर शहरात दोन डिसेंबर रोजी दुपारी दिनेश उर्फ बबलू मोरे या तरुणाचा हरसुल परिसरात चार पाच जणांच्या टोळक्याने चाकू भोसकून भर दिवसा खून होतो. त्यानंतर गुरुवारी शहरातीलच मिसरवाडी परिसरात विकास खळगे नावाच्या व्यक्तीची रात्री चाकू, तलवार आणि कुऱ्हाडीचे घाव घालून हत्या करण्यात येते. चार दिवसात या दोन हत्या होतात. सहा डिसेंबर शुक्रवारी पहाटे तीन ते चारच्या दरम्यान शहरातील झाल्टा फाटा येथील हॉटेलमध्ये एका निष्पाप I T इंजिनियरला आपला जीव गमवावा लागतो. हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलेल्या santosh peddi या अभियंताचा हॉटेल मालक समजून तीन जणांच्या टोळक्याने चाकू भोसकून खून केला. पाच दिवसात घडलेल्या या तीन खुनांच्या घटनेने शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मूळचा हैदराबादचा असलेला santosh peddi याची धक्कादायक हत्या कशी झाली, घटनेचा संपूर्ण थरार आणि तपशील याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय महाराष्ट्रभूमी. संतोष राजू पेड्डी अठ्ठावीस वर्षाचा तरुण, मूळचा तेलंगणातील हैदराबादचा, sambhajinagar शहरातील उस्मानपुरा परिसरात राजज्योती बिल्डिंगमध्ये वास्तव्यास होता. मागील चाळीस वर्षापासून तो कुटुंबासोबत येथे राहतो. संतोष एका नामांकित कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होता. तो वर्क फ्रॉम होम करीत असे. त्याचे कुटुंबीय लग्नानिमित्त हैदराबादला गेले असल्याने तो घरी एकटा होता. ऑफिसचे काम पहाटे दोन अडीच पर्यंत चालले. नंतर भूक लागली म्हणून कालडा कॉर्नर येथे राहणारे आपले वाहन चालक राधेश्याम अशोक गडदे यांना त्यांनी फोन करून बोलावून घेतले. त्यानंतर दोघे जण फॉर्च्युनर कारने जेवणासाठी बीड बायपास मार्गे झाल्टा फाटा येथे गेले. यशवंत हॉटेल समोर कार लावून आत जाणार तेवढ्यात समोरून एक टोळके चाल करून आले. त्यांनी हॉटेलचा मालक समजून संतोषवरच हल्ला चढवला. मी हॉटेलचा मालक नाही असं संतोष ओरडून सांगत असताना देखील टोळक्यातील एका जणाने संतोषच्या छातीत चाकू खुपसला आणि संतोष रक्ताच्या थारोळ्यात जागीच कोसळला. हल्लेखोर तीन तरुण तेथून लगेच पसार झाले. वाहन चालकाने अगोदर संतोषला खाजगी रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी घाटीत नेल्याचा सल्ला दिला. घाटीतील डॉक्टरांनी तपासून संतोषला मृत घोषित केले, कारण चाकूचे वार एवढे जोराचे होते की संतोष हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत त्याचा जीव गेला होता. संतोष आणि ड्रायव्हर हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले असताना तेथे अगोदरच तिघे जण जेवण करत होते. त्या तिघांचे जेवण झाल्यानंतर त्यांनी काउंटर जवळच्या फ्रीजमधून कोल्ड्रिंकची बाटली घेतली. त्यामुळे हॉटेलच्या मॅनेजरने बाटलीचे पैसे मागितले. त्याचा आरोपींना राग आला. त्यावरूनच हॉटेलच्या स्टाफ सोबत या तिघांचा वाद सुरू झाला. हॉटेलच्या स्टाफला चाकूचा धाक दाखवून अरेरावी करत शिवीगाळ केली. दुर्दैवानं त्याच वेळी संतोष हॉटेलमध्ये शिरला आणि संतोषच हॉटेलचा मालक आहे असं समजून त्या तिघांनी संतोषवर हल्ला चढवला. त्यात संतोषचा विनाकारण जीव गेला. या धक्कादायक घटनेचा थरार घडत असताना संतोषचा ड्रायव्हर राधेश्याम घडगे तेथे हजर होता. खून झाल्यानंतर घडगे काय म्हणाले ते पाहूया.
गेल्या चार वर्षापासून मी पेड्डी यांच्याकडे कामाला आहे. त्यांनीच मला चार चाकी चालवण्यास शिकवले. मी त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करतो. शुक्रवारी पहाटे तीनच्या सुमारास मला संतोष यांचा फोन आला. आपल्याला जेवायला जायचं आहे असं त्यांनी मला सांगितलं. मी काल्डा कॉर्नर येथील माझ्या घरून संतोष यांना घेण्यासाठी बीड बायपास रोडवरील घरी गेलो. त्यांना घेऊन झाल्टा फाटा येथील यशवंत हॉटेलमध्ये गेलो. मी गाडी पार्क केली. रात्रीची वेळ असल्यानं हॉटेलचे मेन गेट बंद होते. मग नेहमीप्रमाणे आम्ही हॉटेलमध्ये मागच्या दाराने गेलो. त्यावेळी तिथे सात ते आठ ग्राहक होते. हॉटेलच्या स्टाफ बरोबर चार पाच जण हुज्जत घालत होते. अचानक भांडणारे तरुण शिवीगाळ करत संतोष सरांकडे धावले. संतोष सर त्यांना काही सांगत होते, पण ते काही ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हते. त्यांच्यातील एकाने चाकू सरांच्या छातीत खुपसला. मी आत गेलो तर सर रक्तबंबाळ होऊन खाली पडले होते. मारणारी मुलं तिथून एका चार चाकीत बसून पळून गेली. मी सरांना उचलण्याचा प्रयत्न केला. तिथल्या कर्मचाऱ्यांना मदतीसाठी बोलावले, पण कुणीही मदतीसाठी पुढे आले नाही. मी रस्त्यावरच्या गाड्या थांबवण्याचा प्रयत्न केला. अनेकांना मदतीसाठी याचना केली, पण कोणीच पुढे आले नाही. शेवटी मीच त्यांना उचलून गाडीच्या मागच्या सीटवर ठेवले. दर्गा परिसरातील एका खाजगी रुग्णालयात गेलो. त्यावेळी पाऊस सुरू होता. डॉक्टरांनी सरांना पाहिलं आणि घाटीत घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मी त्यांना घाटीत घेऊन गेलो. सरांच्या परिवाराला संतोष जखमी आहे, तुम्ही लवकर या असं सांगितलं, कारण ते बाहेरगावी होते आणि सरांना डॉक्टरांनी मृत घोषित केले होते. ही बाब आई वडिलांना कळाली असती तर ते घाबरून जातील, म्हणून त्यांच्या नातेवाईकांना सर जखमी असल्याचं सांगितलं. संतोष हा शुक्रवारी हैदराबाद येथील नातेवाईकांच्या रिसेप्शनसाठी जाणार होता, परंतु त्यापूर्वीच काळाने त्याच्यावर घाला घातला. शांत आणि सर्वांना सहकार्य करणाऱ्या संतोषच्या दुर्दैवी मृत्यूमुळे परिसरात शोक व्यक्त होतोय. सोबतच sambhajinagar शहरातील हत्याचे सत्र थांबता थांबेना, यामुळे नागरिकांच्या मनात भीती तयार झाली असून आता त्यांच्या सुरक्षतेवर आणि शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण होऊ लागले. घटनेची माहिती मिळताच चिकलठाणा पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवी किरण दरवडे व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून तेथील सीसीटीव्ही चित्रीकरण ताब्यात घेतले. या प्रकरणी चिकलठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांचे पथक तात्काळ आरोपींच्या शोधात रवाना झाले. सीसीटीव्ही फुटेजद्वारे कारच्या नंबरवरून पोलिसांनी दोन आरोपींना शोधून काढले. चाळीसगाव मालेगाव येथील दोघांना ताब्यात घेतले असले तरी एक जण फरार आहे, त्याचा शोध चालू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. परंतु यात एका निष्पाप व्यक्तीचा जीव गेला एवढं नक्की. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.